नमस्कार मित्रांनो, कलियुगातली पोरगी कशी बापाला चुना लावते ते ऐका. मित्रांनो, असा कसा कलियुगा कर्माचे फळ भोगा, असा कसा कलियुगा कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्ना आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अगं ही कलियुगाची खाणं टिकणार नाही शान, अगं ही कलियुगाची खाणं टिकणार नाही शान, उगाच करू नको शानपान, पुन्हा तुला विचारणार नाही कोण. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. मित्रांनो, बाप पाठवी पोरीला शाळा, सोडतो तिचा आळा, वाढतो तिचा चाळा. बाप घरी भोळा, बापाला माराय गुंड करती गोळा, पोरांना तिला लागतो लळा. अशी पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अरे असा कसा कलियुगा कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. अरे असा कसा कलियुगा कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अगं घे बापाची आण, वागणार नाहीस तू घाण. अगं घे बापाची आण, वागणार नाहीस तू घाण, बुद्धीनं आहेस तू महान, ताकदीला आहे तुझ्यासोबत संविधान, ताब्यात ठेव जरा तुझं मन, मग बघ तुझ्या बापाची वर होती कशी मान. अशी पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अरे असा कसा कलियुगा कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अगं नको करायचं तू केलं, माये बाप जिवंत मेलं. नको करायचं तू केलं, माये बाप जिवंत मेलं. कोण्या जन्माचं तू त्यांना हे फळ दिलं, कोण्या जन्माचं तू त्यांना हे फळ दिलं. अशी पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अरे असा कसा कलियुगा कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. अरे असा कसा कलियुगा कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा.